Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय बनली आहे. खड्ड्यांमुळे रस्त्यांची चाळण झाल्यानं वाहनधारक आणि नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. नवीन केलेला रस्ता 6 महिने सुद्धा टिकत नाही. खड्डेमय रस्त्यांच्या विरोधात ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं आज रंकाळा टॉवर चौकात आंदोलन करण्यात आलं. महापालिकेच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली.
अतिवृष्टीमुळे तसंच रस्त्यांच्या खराब दर्जामुळे Kolhapur शहरातील सर्वच रस्त्यांची अवस्था अत्यंत बकाल झाली आहे. रस्त्यात प्रचंड मोठे खड्डे पडले असून वाहनधारक आणि नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. खड्ड्यातून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना मणक्याचे आणि कमरेचे आजार होत आहेत, तसंच वाहनांचं मोठं नुकसान होत आहे. दरवर्षीच्या पावसाळ्यानंतर Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था भीषण बनते. त्याला महापालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत, असा आरोप ठाकरे गट शिवसेनेनं केलाय. Kolhapur शहरातील खड्डेमय रस्त्यांकडे महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं आज रंकाळा टॉवर चौकात आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. खराब रस्त्यामुळे Kolhapur आतील जनता आणि पर्यटक वैतागलेत. शासनाकडून येणाऱ्या पैशातून काही लोकप्रतिनिधी 18% कमिशन घेतात. त्यामुळे ठेकेदार डांबराऐवजी जळकं ऑइल वापरून रस्ते काळे करून देतात. रस्ते केल्यानंतर ते 6 महिने सुद्धा टिकत नाहीत, असा आरोप शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी केला.
पहिला मला माझी 18% इथं माझी कमिशन टाक, ठेकेदार मीच नेमणार आणि काम काय करतोय तो तू कुणी बघायचं नाही. म्हणजे तो ठेकेदार काम करणारा तो खरोखर डांबर त्या रस्त्यात टाकतो की जळकं ऑइल टाकतो आणि काळे रस्ते करतो आणि म्हणूनच 6 महिने सुद्धा रस्ता इथं टिकत नाही. अशी परिस्थिती या Kolhapur आत गेली 3 ते 4 वर्ष आपण अनुभवतोय. जनता हैराण झालेली आहे, पर्यटक हैराण झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक अपघात होत आहेत, अनेक मृत्यू पडत आहेत आणि पालकमंत्री महोदय आमच्या Kolhapur चे म्हणतायत मी माफी मागतो. माफी मागून चालणार नाही.
ठेकेदाराकडून दर्जेदार रस्ते करून घ्यावेत, त्यासाठी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत, अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात विजय देवणे, रविकिरण इंगवले, अवधूत साळोखे, रणजित आयरेकर, महेश उत्तुरे, प्रतिज्ञा उत्तुरे, राजू यादव, शशी बिडकर, चंदू भोसले यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.